त्याची अ, त्याची मॉड्युल्स काय काय असतात स्पोर्ट्स सायकॉलॉजीचे?
तसं मोस्टली आपला फोकस मेंटल ट्रेनिंगवरती असतो.
हं.
आता सर्वात जास्त मी म्हणेन factor which would affect in the performance anxiety आहे, स्ट्रेस, एन्झायटी.
ओके. हं.
तर बरेचसे ॲथलीट्स कंप्लेन करतात की जसं प्रॅक्टिसमध्ये गेम होतो तसा मॅचमध्ये होत नाही.
ओके.
तर म्हणजे का ना असं?
हां, हां, हां.
तर रिझन तोच आहे की प्रॅक्टिसमध्ये तो प्रेशर नसतो.
बरं. नसतो. हां.
एक म्हणतो ना परफॉर्मन्स एन्झायटी, की त्या क्राऊडमध्ये परफॉर्म करणं, एवढ्या सगळ्या लोकांमध्ये, पुन्हा अँटी चिअरिंग असते, चिअरिंग असते, आई वडिलांचे एक्सपेक्टेशन असतात, कोचेसचे एक्सपेक्टेशन असतात.
बरं. हं. बरोबर. ओके. आणि त्या ऑर्गनायझेशनचे पण.
ऑब्व्हियसली एवढं सगळं Balance करून तुमचा गेम करणं It becomes tedious.
Which you are representing. हं. बरोबर. हं.
त्यामुळे एन्झायटी तर तुम्हाला ती मॅनेज करता यायला पाहिजे.
हं.
पुन्हा एग्रेशन असतं.
बरं.
काही काही असे स्पोर्ट आहे जिथे कॉन्सन्ट्रेशन खूपच जास्त महत्वाचं आहे, जसं aim related sport, pistol shooting, rifle shooting.
लागतं. हां. हं.
तिकडे तुमची ब्रीदिंग जरी चुकली ना तरी तुमचा टार्गेटवर सुद्धा बसणार नाही शॉट.
हां, तरी चुकतं. हं.
त्यामुळे to find out the right zone of intensity, की एक खूप तुम्हाला वाटलं की ह्याच्याने आता आपलं डिस्टर्ब होणार आहे, तर the counsellors have to find the right zone of intensity.
बरं. हं, हं. Okay.
एग्रेशनला पण तेच आहे.